नमस्कार. डॉक्टर अपर्णा महाजन यांच्या मथित या पुस्तकाचे आपण वाचन करणार आहोत. स्त्री कर्तव्याचा संघर्ष या वैचारिक लेखातील पृष्ठ क्रमांक पंचवीस याचे वाचन मी करणार आहे. अशा प्रकारची लाट अंगावर अनपेक्षितपणे येते, नाकातोंडात पाणी जाऊन गुदमरवून टाकते. अशी लाट ओसरून गेल्यावर माणसात आंतरिक खूप मोठा बदल झालेला असतो. परिपक्वता आणि अनुभवांनी शहाणपण आलेला तो क्षण असतो. अगदी तसेच नोराच्या बाबतीत घडले. त्याचे हे अनोळखी नवखे रूप पाहताना नोराला कल्पनातील क्लेशदायक वेदना होतात. तिच्याबरोबर त्या आपल्यालाही होतात. इतके दिवस हेल्मर हा किती आदर्श पुरुष आणि नवरा आहे आणि गरज पडलीच तर तो आपल्या सुरक्षित हातांनी आपल्याला वाचवेल याची मनोमन खात्री असलेली नोरा कोलमडते. इतके दिवस ज्याला सत्य मानले तो इतका आभास निघावा या विचाराने ती मुळापासून व्यथित होऊन जाते. आपण किती मूर्ख आहोत आणि अज्ञानी आहो अज्ञानी होतो. आई म्हणून, बायको म्हणून कर्तव्यपालनात इतके कसे आपण कमी पडलो याचे वैमनस्य वाटेपर्यंत तिला अपराधी भावना छळत राहते. आपण हेल्मरवर ठेवलेला विश्वास हीच तर आपली चूक नव्हती, हा एक विचार तिच्या अंतःकरणातून येतो. भूतकाळाचा गंभीरपणे विचार मनात येतो. तिला जाणवते की हेल्मर सतत तिला ग्वाही देत असतो की ती त्याच्या पंखाखाली सुखरूप आहे. तो तिला खात्रीने सांगत असतो की जर कधी वेळ आलीच तर समाजातल्या क्रूर गिधाडांपासून तो तिचे र नक्की रक्षण करील. छोट्या निष्पाप मुलीसारखा तिने विश्वास ठेवला त्याच्या या शब्दावर. आकस्मिकरित्या समोर ठाकलेले त्याचे ढोंगी नेहमीच्या दिसणाऱ्या आवरणाखालचे भयानक बिकट सत्यरूप पाहून तिच्या समजुतीत आमूलाग्र बदल घडतो आणि तिच्या मनातला कल्लोळ शांत होतो. वागण्यातला अवखळपणा जातो अगदी एका क्षणाभरात. हेल्मरच्या आजारपणात त्याच्याकडे पैसे नाहीत म्हणून आणि त्याला पैसे नाहीत हे वास्तव मान्य करण्याची वेळ येऊ नये, त्याचा स्वाभिमान दुखावला जाऊ नये, अशा अनेक बाजूंनी विचार करून नोरा स्वतः धडपड करून पैशाची व्यवस्था करते. त्याला न सांगता स्वतःच्या बळावर क्रॉंगस्टँड या सावकाराकडून पैसे घेते आणि ती स्वतः ते फेडणार असल्याचे हे हेल्मरला कळता कामा नये असा त्याच्यात एक गुप्त कट ठरतो. मात्र हेल्मरपासून कौतुकाने लपवलेले, नंतर काळजीपोटी लपवलेले आणि शेवटी भीतीपोटी त्यामागची तिची भावना एका क्षणात करपून जाते. क्रॉगस्टॅडसारख्या आयुष्यातून चुकीचे काम करून जगणाऱ्या माणसाबरोबर नोराने पैशाचा व्यवहार केला हे त्याला सहन होत नाही. याचा परिणाम म्हणून तो त्याचा सगळा राग नेहमी सहन करणाऱ्या नोरावर काढतो. तिचे म्हणणे समजून न घेता तिच्यावर आरोपांची तोफ डागतो. त्याचे हे उग्र रूप पाहून तिच्या आयुष्याला कलाटणी मिळते. नोराला कसेही बोलले तरी ती ऐकून घेईल अशा भ्रमात हेल्मर असतानाच नोरा त्याला सांगते की आयुष्यात, समाजात तिचे स्वतःचे स्थान मिळवण्यासाठी ती घर सोडून.